नमस्कार मित्रांनो, आपणा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, आज आम्ही तुम्हाला खूप आश्चर्यजनक, खूप रहस्यमयी आणि अलौकिक असा चंद्र अप्सरेचा प्रयोग सांगणार आहोत, साधना सांगणार आहोत. ही जर साधना आपण पूर्ण केली तर निश्चित चंद्र अप्सरा आपल्याला दर्शन देईल आणि आपली सर्व मनोकामना, सर्व इच्छा काही क्षणात पूर्ण करेल. तर मित्रांनो, ही साधना थोडी कठीण आहे पण नामुमकिन नाही. तर ह्या साधनेचा आपण उपयोग करा आणि चंद्र अप्सरेला आपल्या वशमध्ये करा आणि त्या चंद्र अप्सरेकडून आपण कोणत्याही प्रकारचे आपले कार्य साधून घ्या, करून घ्या. तर मित्रांनो, व्हिडिओला पूर्ण पहा, व्हिडिओला लाईक करा. अशा प्रकारे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे बटन अवश्य दाबा. तर चला मित्रांनो, जाणून घेऊया ही साधना आपल्याला कोण्या प्रकारे करायची आहे. मित्रांनो, कोणत्याही शुक्ल पक्षाच्या प्रतिपदेच्या दिवशी आपल्याला ह्या साधनेचा आरंभ करायचा आहे. म्हणजेच अमावस्या झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी ह्या साधनेचा आपल्याला आरंभ करायचा आहे, साधना चालू करायची आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, शुक्ल प्रतिपदेच्या दिवशी आपण रात्री 10च्या नंतर स्नान करून शुद्ध पांढऱ्या रंगाचे वस्त्र नेसा, त्यावर चांगले सुगंधी अत्तर टाका आणि त्यानंतर आपण थोडेसे चंदनाचे पेस्ट, एक काचेच्या वाटीमध्ये वाटी भरून दूध, 5 पांढऱ्या गुलाबाचे फूल, एक पांढरा रुमाल आणि एक मोत्याची माळ घेऊन आपण आपल्या शेतामध्ये जा किंवा एकांत ठिकाणी जा, ज्या जागी आपल्याला आपल्या साधनेमध्ये कोणतीही बाधा येणार नाही, कोणी व्यत्यय आणणार नाही, अशा जागी जा. आणि त्यानंतर आपण जे दूध आणलेले आहे, सर्वप्रथम आपण जो पांढरा रुमाल आणलेला आहे तो खाली अंथरा आणि रुमाल अंथरल्यावर आपण वाटीमध्ये जे दूध आणलेलं आहे ते दूध त्या रुमालाच्या एका काठाला ठेवा आणि अशा प्रकारे ठेवा की त्या दुधामध्ये आपल्याला चंद्राची प्रतिमा दिसेल, चंद्राचे प्रतिबिंब दिसेल, ह्या प्रकारे दूध ठेवा. आणि त्यानंतर मित्रांनो, आपण त्या वाटीची, ज्या काचेच्या वाटीमध्ये आपण दूध ठेवलेलं आहे त्याला आणि त्यामध्ये चंद्राची प्रतिमा दिसेल जेव्हा, त्यावेळेस आपल्याला चंदनाचा टीका लावायचा आहे त्या वाटीला. आणि त्यानंतर आपल्याला 5 पुष्प त्या वाटीला लागून ठेवायचे आहेत, गुलाबाचे पुष्प आपण जे आणले पांढऱ्या. आणि त्यानंतर आपण मोत्याच्या माळेवर ह्या चमत्कारी मंत्राचा दररोज 21 माळा जाप करायचा आहे. मंत्र ह्या प्रकारे आहे. श्री शशी देव्या गच्छा गच्छ स्वाहा. तर ह्या मंत्राचा आपल्याला 21 माळा दररोज जाप करायचा आहे. ही साधना आपल्याला करायची आहे 15 दिवस, म्हणजेच शुक्ल पक्ष प्रतिपदेपासून पौर्णिमेपर्यंत ही साधना आपल्याला करायची आहे. तर मित्रांनो, ही साधना खूप चमत्कारी आहे. साधनेच्या पहिल्या दिवशीपासूनच आपल्याला निश्चित एक अलौकिक शक्ती आपल्यासमोर येईल किंवा आपल्याला कोणत्याही रूपात दर्शन देण्याची कोशिश करेल किंवा आपल्याला अशा कोण्यातरी शक्तीचा आपल्याला तिथे प्रत्यय येईल, आपल्याला असे वाटेल की आपल्यासोबत कोणीतरी आहे. तर अशा प्रकारे ही साधना आपल्याला करायची आहे. आपल्याला ह्या साधनेदरम्यान घाबरायचे नाही. तर मित्रांनो, साधनेच्या शेवटच्या दिवशी आपण तांदूळ आणि दुधाची खीर नैवेद्यासाठी न्या आणि ह्याच प्रकारे पूजा करून आपण ती खीर तिथे ठेवा. म्हणजे त्या ठिकाणी चंद्र अप्सरा प्रत्यक्षात येईल आणि प्रत्यक्षात येऊन आपल्याला दर्शन देईल किंवा आवाजाच्या स्वरूपात येऊन दर्शन देईल. त्यावेळेस आपण त्या मातेला आपली माता समजून, जरी प्रत्यक्ष रूपामध्ये चंद्र अप्सरा आली तर तिचे रूप एवढे सुंदर असेल की त्या रूपाच्या प्रकाशाने आपल्याला दुसरे काही दिसणार नाही. पण मित्रांनो, जर आपल्यासमोर अशा प्रकारचे रूप आले नाही, सुंदर, सुशील, आकर्षक असे चंद्राच्या अप्सरेचे रूप आपल्यासमोर येईल आणि जरी अशा प्रकारचे रूप आले नाही तरी आवाज येईल. त्यावेळेस आपण एवढे म्हणायचे आहे की हे माता, मी तुझे बालक आहे आणि तू माझी सर्व इच्छा पूर्ण कर. मित्रांनो, तंत्रशास्त्रामध्ये तर अशा प्रकारे सांगितलेलं आहे, जर तुम्ही ह्या अप्सरेला जीवनभर आपल्यासोबत राहण्याची विनंती केली तर ही अप्सरा जीवनभर आपल्यासोबतसुद्धा राहील, आपली पत्नी म्हणून राहील, आपली माता म्हणून राहील किंवा आपली बहीण म्हणून राहील. तर मित्रांनो, आपले जे सर्व इंद्रिय आहेत त्याचे दमन करा आणि आपल्या मनामध्ये शुद्ध भाव आणा आणि त्या अप्सरेला आपली माता माना आणि माता म्हणून तिच्याकडून आपले सर्व कार्य करा, म्हणजे आपल्याला ह्या साधनेचा फायदा होईल. आणि जर आपण आपले इंद्रिय वशमध्ये न ठेवता पत्नी म्हणून जर आपण त्या अप्सरेचा वापर कराल तर निश्चितच आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारचे संकट आपल्याला येतील, अनेक प्रकारची व्यथा आपल्याला भोगावी लागेल. तर मित्रांनो, माता म्हणून त्या अप्सरेचा आपण स्वीकार करा आणि अशा प्रकारे विनंती करा की हे माता, ज्यावेळेस मी संकटामध्ये असेल किंवा माझ्यावर कोणते अवघड कार्य येईल त्या वेळेला बालक म्हणून माझे रक्षण कर, मी तुला आवाज देईल त्यावेळेस धावून ये, अशा प्रकारे आपण मागणी करा. म्हणजे निश्चितच ती अप्सरा माता आपले बालकाच्या रूपामध्ये रक्षण करेल आणि आपले सर्व काम कोणत्याही प्रकारे असो, किती अवघड असो, तरी सर्व प्रकारचे काम करेल आणि आपली सर्व इच्छा एका क्षणामध्ये पुरी करेल. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही शशी अप्सरा साधना आपण पूर्ण करा आणि ह्या साधनेचा उपयोग करून आपण निश्चितच आपल्या जीवनाला आनंदी करा. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन माहिती घेऊन. हा.